श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अज्ञात वाहनानं ठोकल्यानं वडील व मुलीचा मृत्यू. मयत जत तालुक्यातील मेंढीगिरीतील जत डफळापूर अनंतपूर या मार्गावरील सीमेवर मोटरसायकल चालकास अज्ञात वाहनानं ठोकरल्यानं जत तालुक्यातील मेंढीगिरी येथील वडील व मुलीचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास घडली. मेंढीगिरी येथील रामू कुरणे वयवर्ष 55 व मुलगी जान्हवी रामू कुरणे वयवर्ष 15 हे दोघे आपल्या नातेवाईकाकडे स्वतःच्या दुचाकीवरून गेले होते. नातेवाईकांना भेटून अनंतपूर डफळापूर मार्गे जालना जत इथं येत असताना अनंतपूर हे कर्नाटक हद्दीत अज्ञात वाहनानं ठोकरून पळ काढल्यानं दोघेही गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाले. त्यांना अथणीच्या शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आले. शवविच्छेदनानंतर रविवारी सकाळी त्यांचा मृतदेह मेंढीगिरी या गावी आणण्यात आला. सकाळी 8 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेची नोंद अथणी पोलीस ठाण्यात झाली आहे. कर्नाटकातील अथणी पोलीस ठाण्यात ही नोंद झाली आहे. रामू कुरणे हे व्यवसायानं फोटोग्राफर म्हणून काम करत होते. या घटनेनं मेंढीगिरी गावात हळहळ व्यक्त होतीये.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.